अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थी, आजची विभुवणी संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांना समर्पित आजची चतुर्थी आहे. अधिक मास निमित्त ही चतुर्थी असल्यामुळे आजच्या चतुर्थीला विशेष असा महत्त्व आहे. विशेष म्हणजे बघा, अधिक मास दर 3 वर्षांनी येतो आणि त्याच दर 3 वर्षात त्या महिन्यात येणारी जी चतुर्थी असते तिला विभुवणी चतुर्थी असं म्हटलं जातं, विभुवणी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि ह्या चतुर्थीला म्हणजे बघा असं म्हटलं जातं की अधिक महिन्यात ज्या काही आपण सेवा करू, ज्या काही आपण उपाय करू, जे काही आपण व्रत वैकल्य करू, त्याचे 10 पटीने आपल्याला त्याचे निश्चितच फळ मिळतात. कुठलीही सेवा श्रद्धा भावनेने आणि मनोभावेने इच्छेने केलेली त्याचे अचूक फळ तुम्हाला नक्कीच मिळतात. त्यासाठी गणपती बाप्पा तर आता असे दैवत आहे जे नक्कीच लवकर प्रसन्न होतात. आणि हा जो संकष्टी चतुर्थीचा जो व्रत असतो तो आपण आया आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर आपल्या घराच्या, आपल्या कुळाच्या वृद्धीसाठी, आपल्या घरात कुठलीही नकारात्मक येऊ नये, त्याचबरोबर कुठलेही संकट येऊ नये, संकट टळावे, त्याचबरोबर कुठलंही विघ्न आपल्या मागे येऊ नये, आपल्या मुलांच्या मागे कसल्याही गोष्टी मागे पडू नये, त्यामुळे त्यांची प्रगती, त्यांच्या आयुष्यात त्यांना चांगलं मिळावं, आपल्या नवऱ्याची प्रगती व्हावी, आपल्या घरच्यांची प्रगती व्हावी, अशासाठी हा व्रत असतो. तर ह्या व्रताचे इतके महत्त्व आहे की तुम्ही बघा, तुम्ही जर का हा व्रत उपवास करत असाल किंवा नसाल तरीही जे उपाय असतात, ज्या सेवा असतात त्या जर का तुम्ही केल्या तर नक्कीच त्यात तुम्हाला लाभ मिळू शकतो. आजची जी संकष्टी चतुर्थी आहे याला विशेष महत्त्व असल्यामुळे गणपती बाप्पांचं पूजन आज करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता, त्यांना त्यांचं आवडतं जास्वंदाचं फूल अर्पण करू शकता, तुम्ही त्यांना त्यांच्या आवडत्या दुर्वा अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कुठलेही धान्याचे अख्खे दाणे त्यांच्याजवळ ठेवायचे आहे. आपण तांदळाचे सुद्धा अख्खे दाणे तिथे ठेवू शकतो आणि ते दाणे ठेवताना आपल्या मनातली कुठली तरी इच्छा आपल्याला तिथे देवांसमोर बोलून दाखवायची आहे. आणि जे काही आपण अखंड दाणे तिथे ठेवणार आहोत त्यामध्ये तांदळाचे दाणे घेतले तर अतिउत्तम. तांदळाचे दाणे तुम्ही जर का घेतले आणि ते नंतर उद्या जेव्हा तुम्ही पूजा करून उठणार आहात तेव्हा ते दाणे तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये, तुमच्या नवऱ्याच्या पाकिटात, तुमच्या स्वतःच्या पाकिटात, घरच्यांच्या कोणाच्याही पर्समध्ये असं तुम्ही ते दाणे ठेवले तर नक्कीच त्या गोष्टी इच्छापूर्ती होतात, त्या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आणि हे 101% खरा उपाय आहे आणि हा अगदी अचूक असा उपाय आहे. याचे फळही बऱ्याच जणांना स्वतःहून आलेले आहे. तर आजचा उपाय तुम्हाला अजून एक मी सांगते, घरातली नकारात्मकता, विघ्न टळण्यासाठी, आपल्या मागच्या इडापिडा टळण्यासाठी एक छोटासा उपाय साधा सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. सगळे उपाय जे साधे असतात, जे काहीही खर्चिक नसतात, असे उपाय आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो, त्याचे फळ मिळतात. त्याचबरोबर ते जर का उपाय श्रद्धेने, भावनाने आणि त्याचबरोबर तुमची दृढ इच्छा असेल होत असतील तरच त्याचे फळ तुम्हाला अचूक मिळत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करताना मनात कुठलाही किंतु परंतु न आणता तुम्ही ती सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचं 100% फळ नक्कीच मिळेल. आणि आपल्याला कधीच देव नाराज करत नाही. आज ना उद्या तो तुम्हाला तुमचा दिवस तो दाखवतो आणि तुम्हाला त्या गोष्टी देतो. तर चला आता आपण बघूया की आपल्याला नक्की उपाय हा काय करायचा आहे. आपल्याला आपल्या देवासमोर एक देवासमोर आपण जेव्हा सगळी पूजा करून घेणार आहोत तेव्हा आपल्याला त्याच्यासमोर एखादी धूपदाणी घ्या, एखादी डिश घ्या, एखादी वाटी घ्या, काहीही घेतलं तरीही चालेल, तुम्हाला ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे घरात खोबरं वापरतो, सुकं खोबरं जे वापरतो, जी वाटी असते त्याच्यातला एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे बघा, असा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तो तुकडा घेतल्यानंतर तो तुम्हाला त्या डिशमध्ये, वाटीमध्ये, धूपदाणीत केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि त्याबरोबर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी कापूरच असावा, कारण भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची आणि ते बाहेर काढण्याची खूप जास्ती प्रभावी अशी शक्ती असते. त्यामुळे त्या गोल ज्या वड्या असतात त्या न घेता तुम्ही भीमसेनी कापूरच घ्यावा आणि नसेल तर ह्यापुढे आणून ठेवा, कारण भीमसेनी कापूर रोज घरात जाळल्याने तुमच्या घरात कुठल्याच प्रकारची नकारात्मकताही राहत नाही. त्यामुळे तुम्हाला त्यानंतर तुम्हाला एखाद्या उदबत्तीने किंवा एखाद्या काडीने तुम्हाला कशानेही तुम्हाला ते जे कापूर आहे ते पेटवून घ्यायचं आहे, ते जाळायचं आहे. आणि ते जाळल्यानंतर ते पूर्ण म्हणजे जळेपर्यंत, जाळल्यापासून तर पूर्ण जळेपर्यंत, पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. आणि तो मंत्र म्हणजे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. किंवा तुम्हाला कुठला मंत्र हा जमत नसेल तरी गणपतीचा कुठलाही मंत्र, ओम गण गणपते नमः, कुठलाही मंत्र म्हटला तरीही चालेल. पण ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र ह्यासाठी म्हणावं कारण विघ्नहर्ता आहे, ते आपले विघ्न दूर करणार आहेत. विघ्न टळण्यासाठी, आपल्या मागच्या इडापिडा टळून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यामुळे आवर्जून हा उपाय करा. तुम्हाला या उपायामध्ये 100% असं अचूक रिझल्ट मिळणार आहे, अचूक असे तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी मिळणार आहे. त्याच्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यात, तुमच्या नवऱ्याच्या प्रगतीमध्ये, तुमच्या स्वतःच्या प्रगतीमध्ये, तुमच्या घराचा कुळधर्म, कुळाचार ज्या काही तुम्ही गोष्टी करत असतात सगळ्यामध्ये इतकं छान एक पॉझिटिव्हिटी यावी ना, यासाठी हे असे छोटे मोठे उपाय तुम्हाला करायचे असतात. आता हे जेव्हा पूर्णपणे जळून जाणार, ते कापूर पूर्णपणे त्यावर जळाल्यावर तुम्हाला ते जे तुकडा आहे, जो खोबऱ्याचा तुकडा आहे, तो खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला कुठेच वापरायचा नाहीये. तो खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे किंवा एखाद्या कुंडीत तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे. कुठल्याही कचऱ्यात तुम्हाला तो फेकायचा नाहीये किंवा कुठल्याही अशा ठिकाणी जिथं त्याचं पायंदळी जाईल अशा ठिकाणी तुम्हाला तो टाकायचा नाहीये. तुम्ही एखादा ते निर्माल्यात टाकू शकता, मंदिरात ज्या कुंडी असतात जिथे सगळं निर्माल्य गोळा करतात तिथे जाऊन टाकून येऊ शकता किंवा तुमच्या घरात एखादी कुंडी असेल ज्यामध्ये झाड लावतात आपण बघा, त्यामध्ये मातीत जरी तुम्ही ते पुरून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही आजची ही सेवा केली तर अतिउत्तम, तुम्हाला ह्याचे अचूक असे निश्चितच फळ मिळतील आणि गणपती बाप्पा लवकरच तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला तुमची मनोवांछित जी काही इच्छा असेल ती पूर्ण करून देतील. त्यामुळे नक्कीच हे छोटे मोठे उपाय करत चला आणि गणपती बाप्पांवर विश्वास ठेवा, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. कधी ना कधी तो जो विश्वास आहे तो तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत पूर्ण नेणार आणि तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा, तुमच्या ज्या गोष्टी असतात त्या पूर्ण करणार. त्याचबरोबर असे छोटे मोठे उपाय केल्याने तुमच्या घरातली नकारात्मकता बाहेर जाते, छोटे मोठे जे संकट असतात त्या दूर होतात आणि तुम्हाला प्रगती मिळते. तर अशा रीतीने आजचा व्हिडिओ एवढाच. स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.